नमस्कार, मी अपर्णा कशाळकर. ॲक्च्युली बँकिंगमधून आणि या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या दैनंदिन कारभारामधून जे काही शेअर मार्केटबद्दलचं अ, भीती प्रचंड मनात होती आणि त्या भीतीतूनच म्हणा की हे काय असतं असं बघायची उत्सुकता असल्यामुळे जॉईन केला सरांचा क्लास. लकीली ह्यातलं एबीसी माहीत नसतानाही <laughs> देवकृपेनेच म्हणायला पाहिजे की मी या सरांचे म्हणजे हे बघून, ॲडव्हर्टाईज बघून मी इकडे आले आणि फर्स्ट टाइम जॉईन केल्यानंतर इतकं म्हणजे शेअर मार्केट खरंच इतकं सोपं आहे याची जाणीव झाली आणि त्यानुसार सरांच्या गायडन्स खाली एक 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 जसं जसं शिकत गेले. अजूनही शिकणं चालू आहे, मी म्हणणार नाही की शिकणं संपलंय, ते डेफिनेटली अजून चालूच आहे. आणि सरांच्या मार्गदर्शनामुळे मी आज सहा हजारच्या वर प्रॉफिट मिळवलंय आणि thanks to Niifstar आणि thanks to Kurne sir, त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला ही म्हणजे संधी म्हणा किंवा हे सगळं जे काही झालंय माझ्या आयुष्यात आज पहिल्यांदा, मी मगाशी पण म्हणत होते की जसं नेहमी कायम खर्चाचीच बिलं मी <laughs> बघितलेली आहेत एवढी मोठी, आज पहिल्यांदा आयुष्यात एका दिवसामध्ये एवढी अमाऊंट मी स्वतः सरांच्या मार्गदर्शनामुळे मिळवलेली आहे. So thank you Niifstar.